डॉ. मनमोहन सिंग यांचं निधन झालं आणि भारत शोकाकुल झाला. देशात आर्थिक आणि राजकीय विश्वामधील त्यांचा प्रवास जो आहे तो थक्क करणारा होता. देशाच्या आर्थिक आणि राजकीय क्षेत्रामधील एक ध्रुवतारा, तो ध्रुवतारा मावळला, संपूर्ण देश दुःखसागरामध्ये बुडाला. त्यांच्याबद्दलच आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. डॉ. मनमोहन सिंग यांचा जन्म हा 26 सप्टेंबर 1932ला पश्चिम पंजाबमधील आजचा जो पाकिस्तानमधला भाग आहे त्या भागात झालेला होता. वडिलांचं नाव होतं गुरुमुख सिंग आणि आई अमृत कौर सिंग. वडील जे आहेत ते व्यापारी होते आणि डॉक्टर जे आहेत ते लहान असताना त्यांची आई हे जग सोडून गेलेल्या होत्या आणि आजी जे आहेत जमुनादेवी यांनी त्यांचं संगोपन केलेलं होतं. पाकिस्तान या ठिकाणचं पेशावर जे आहे त्या ठिकाणी यांचं प्राथमिक शिक्षण चाललेलं होतं. नंतर देशाची फाळणी होते आणि फाळणी झाल्यानंतर 1947च्या सुमारास हे जे कुटुंब आहे ते कुटुंब हे अगोदर हल्दानी या ठिकाणी आलं, त्यानंतर ते कुटुंब अमृतसर या ठिकाणी आलं आणि त्याच ठिकाणी स्थायिक झालं. त्या ठिकाणी स्थायिक झाल्यानंतर त्या भागातलं अमृतसरचं हिंदू कॉलेज जे आहे त्या कॉलेजमध्ये यांच्या शिक्षणाला सुरुवात होते. त्याचबरोबर पंजाब विद्यापीठामध्ये पण यांनी शिक्षण घेतलेलं होतं. होशियारपूर जे आहे त्या ठिकाणी त्यांनी अर्थशास्त्राची पदवी घेतलेली होती. त्यानंतर पदव्युत्तर शिक्षणसुद्धा त्यांनी पूर्ण केलेलं होतं. केम्ब्रिज विद्यापीठामध्ये पण ते गेले होते. सेंट जॉन्स कॉलेज या ठिकाणीसुद्धा त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं आणि अर्थशास्त्रामध्ये प्रथम श्रेणी ऑनर्स पदवीसुद्धा त्यांनी प्राप्त केलेली होती. ऑक्सफर्ड विद्यापीठ जे आहे तर त्या ठिकाणावरून अर्थशास्त्रात डायरेक्टर त्यांनी मिळवली होती. नंतर ते भारतामध्ये आलेले होते आणि पुढं मनमोहन सिंग यांनी 1966 ते 1969 या काळामध्ये संयुक्त राष्ट्रासाठी काम केलेलं होतं. त्याचबरोबर पंजाब विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये ते त्यांनी शिकवायला सुरुवात केली होती. ते प्राध्यापक म्हणून सुद्धा काम करायला लागलेले होते. आणि त्यानंतर भारत सरकारच्या वाणिज्य मंत्रालय जे आहे त्या ठिकाणी आर्थिक सल्लागार म्हणून त्यांनी काम केलं होतं आणि मंत्री ललित नारायण मिश्रा यांनी त्यांना वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयामध्ये सल्लागार म्हणून नियुक्त केलं. अर्थशास्त्राचं प्रचंड ज्ञान असल्यामुळे त्यांना बढती मिळत गेली आणि त्यानंतर वित्त मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून त्यांना पदोन्नती मिळालेली होती. 1966 ते 1969 या काळामध्ये United National Conference on Trade and Development या ठिकाणी त्यांनी म्हणजे यासाठीसुद्धा त्यांनी काम केलेलं होतं. आणि सिंग जे आहेत ते अर्थ मंत्रालय जे आहे त्या ठिकाणच्या मुख्य आर्थिक सल्लागार, त्यानंतर अर्थ मंत्रालयात सचिव, त्यानंतर नियोजन आयोग या सगळ्या भागामध्ये त्यांनी काम केलेलं होतं. एवढंच नाही तर रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून सुद्धा त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. एकूणच भारतातल्या जेवढ्या वित्त विभागाशी संबंधित आहेत त्या ठिकाणच्या उच्च पदांवरती त्यांनी काम केलेलं होतं. तर अशा पद्धतीनं यांचं हे वाटचाल चाललेली होती. आणि जून 1991मध्ये भारताचे पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी मनमोहन सिंग यांना त्यांचे अर्थमंत्री म्हणून नियुक्त केलेलं होतं आणि यासाठी आसाम राज्याच्या विधानसभेमध्ये ते निवडून आलेले होते. नंतर ते राज्यसभेवरती आलेले होते. आता भारताची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी त्यांनी प्रचंड मोठा हातभार लावलेला होता. अर्थमंत्री असताना त्यांनी वित्तीय तूट भरून काढण्यासाठी काम केलेलं होतं. आर्थिक धोरणं त्यांनी राबवलेली होते. आणि नंतर अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार ज्यावेळेस आलं 1998 ते 2004 या काळामध्ये भाजपाची सत्ता होती आणि सिंग हे राज्यसभेतील विरोधी पक्षनेते होते. 2004मध्ये काँग्रेसच्या नेतृत्वाखालील संयुक्त पुरोगामी आघाडी सरकार सत्तेवरती आली आणि यावेळी मात्र मनमोहन सिंग यांच्या कामाची त्यांना पोचपावती मिळालेली होती आणि सोनियाजी गांधी यांनी अनपेक्षितपणे सिंग यांच्याकडे पंतप्रधानपद सोपवलेलं होतं. 22 मे 2004 रोजी त्यांनी पंतप्रधानपदाची शपथ घेतली होती. आणि महत्त्वपूर्ण म्हणजे राष्ट्रीय हमी योजना म्हणजे मनरेगा जी आहे ती किंवा माहितीचा अधिकार जो आहे 2005 सालचा तो त्यांच्याच कार्यकाळामध्ये मंजूर म्हणजे त्यांनीच मंजूर केलेला होता. म्हणूनच 2009च्या 15व्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्यानंतर मनमोहन सिंग यांना पुन्हा लोकांनी निवडून दिलं होतं, पुन्हा ते पंतप्रधान झालेले होते. त्यानंतर तिसऱ्या कार्यकाळामध्ये म्हणजे तिसरे टर्म ज्यावेळेस येणार होती त्याच वेळेस म्हणजे 2014च्या सुमारास त्यांचा म्हणजे काँग्रेसचा पराभव झाला होता आणि त्यानंतर काही प्रकृतीच्या कारणास्तव डॉक्टर मनमोहन सिंग हे राजकारणापासून दूर होते. एप्रिल 2024मध्ये राज्यसभेवरून ते निवृत्त पण झालेले होते. आता त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जर विचार केला तर सिंग यांनी 1958मध्ये गुरुशरण कौर यांच्याबरोबर ते लग्न केलं होतं आणि त्यांना उपिंदर, दमन आणि अमृत अशा पद्धतीचे 3 अपत्य आहेत. आता अत्यंत उच्च विचार आणि साधी जीवनशैली अशा पद्धतीनं त्यांचं जीवन होतं, त्यांचं जगणं होतं. तर सिंग यांच्यावरती म्हणजे त्यांचं अनेक आता वय झालेलं होतं, 90ला ते झुकलेले होते, तर त्यांच्यावरती हृदयाची शस्त्रक्रियासुद्धा झालेली होती आणि ऑक्टोबर 2021मध्ये अशक्तपणा आणि ताप आल्यामुळे त्यांना दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर अशाच पद्धतीनं दवाखाने चालू होते आणि 26 डिसेंबर 2024च्या अगोदरच नवी दिल्ली या ठिकाणी ते घरी असताना ते कोसळलेले होते, त्यांना चक्कर आलेली होती आणि त्यानंतर त्यांना हृदयविकार आणि बाकीच्या वृद्धापकाळ याच्याशी संबंधित त्यांच्या समस्या होत्या, प्रॉब्लेम होते, अडचणी होत्या आणि आजार होते आणि त्यामुळे All India Institute of Medical Science नवी दिल्लीच्या आपत्कालीन विभागामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं आणि मनमोहन सिंग यांच्या वयाच्या 92व्या वर्षी रुग्णालयामध्येच काही तासांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि हे जग ते सोडून गेले.
डॉ. मनमोहन सिंग हे यांच्या जीवनाबद्दल जर काही वैशिष्ट्य सांगायची झाली तर सलग 10 वर्ष ते आपल्या देशाचे पंतप्रधान होते. भारतीय रिझर्व्ह बँकेचे ते गव्हर्नर होते, केंद्रीय अर्थमंत्रालयाचे सचिव होते, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष होते आणि देशाचे अर्थमंत्री आणि पंतप्रधान अशा पद्धतीनं त्यांचा हा प्रवास होता आणि हा प्रवास आता कायमचा शांत झाला आहे. तर आपल्या DSDच्या वतीनं डॉक्टर साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली.